चला तर मंडळी, आम्ही सुट्टीसाठी गावी आलेलो आहे. गावी आल्यानंतर माझ्या हातचा सगळ्यांना आवडणारा हा बेत हमखास आमच्या घरात होतोच. आज आपण अगदी गावरान मराठमोळ्या पद्धतीने झणझणीत आणि जबरदस्त असा बेत करतोय. आईने आणि मी दोन्हींनी मिळून मस्त हा बेत केलाय. चुलीवरचा जबरदस्त बेत आहे. पाहूनच चटकन भाकरी चुरावी, रस्सा घालावा आणि वरपून खावं असा जबरदस्त हा बेत होणार आहे. अगदी छोट्या छोट्या टिप्ससुद्धा सांगणार आहे, जेणेकरून चुलीवर तुमचंसुद्धा अगदी परफेक्ट होईल चुलीवर करणार असाल तर. इथे एक किलो छान असं मटण घेतलेलं आहे. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि तीन ते चार वेळा कमीत कमी पाणी बदलून आपल्याला हे मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बरेच जण म्हणतात की जास्त वेळा धुतल्याने चव बिघडते, पण आमच्या इथे तरी चार ते पाच वेळा पाणी बदलून हे मटण व्यवस्थित धुवून घेतलं जातं. तर इथे मी मटण धुवून घेतलेलं आहे. आपल्याला वाटण करण्यासाठी भाजलेले कांदे हवे, तर तीन कांदे घेतले, त्यांना वरतून थोडेसे कट दिले आणि हे आपण चुलीत भाजण्यासाठी ठेवतोय. पुढचं साहित्य करेपर्यंत कांदा छान भाजला जाईल. पातेलं काळं होऊ नये म्हणून त्याला माती आईने लावून दिलेली आहे. तर मटण शिजायला घालण्यापूर्वी आपण काय करू, या पातेल्यामध्येच वाटणासाठी किसलेलं सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. साधारण एक वाटी हे किसलेलं सुकं खोबरं आहे. सहा ते सात जणांसाठी यामध्ये भाजी होते. थोडंसं तेल घातलेलं आहे आणि सुकं खोबरं सतत मिक्स करत छान तांबूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. करपू द्यायचं नाही, पण छान भाजायचं म्हणजे रस्स्याला चव आणि रंग मस्त येतो. सुकं खोबरं छान भाजून झालेलं आहे. एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. वाटणाचं साहित्य मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तत्पूर्वी आपण मटण शिजायला घालू, कारण चुलीवर मटण शिजायला एक सव्वा तास तर आरामात लागतो. पातेल्यामध्ये आपण दोन चमचे तेल घेतलं आहे. दोन कांदे उभे लांब पातळ चिरून घेतलेले आहे, ते कांदे घालायचे आणि कांदा आता आपल्याला हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्त ब्राऊन वगैरे करायचा नाही. मटण शिजायला घालताना हलकासा कच्चा गुलाबीसर कांदा असला ना की चवीला अप्रतिम लागतो. कांदा छान परतून झाला, यामध्ये अर्धा चमचा हळद घातली. त्याचसोबत तीन मोठे चमचे घरगुती सुगंधित धनेपूड घालायची आहे आणि कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्याने काय होईल, हळद धना पावडर करपणारसुद्धा नाही आणि कोथिंबीरीची चवसुद्धा तेलामध्ये जबरदस्त अशी उतरणार आहे. छान आपण हे मिसळून घेतलं. आता चूल आहे, फ्लेम तितकी कमी जास्त करता येत नाही आणि मला तर त्यात अजून जास्त सवयसुद्धा नाही, म्हणून इथे मी थोडंसं पाणी घातलं जेणेकरून ते करपणार नाही. तुम्ही गॅसवर करत असाल तर लो मीडियम फ्लेमवर करू शकतात. तर धने पावडर हळद घातल्यानंतर एक दोन मिनिट आपण हलकं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. छान असं परतून घेते.
तर इथे हे छान परतलं गेलं. आता स्वच्छ धुवून घेतलेलं मटण पाणी निथळून आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मटण करताना काही गोष्टींची काळजी घेतली ना की आपलं मटण चवीला अप्रतिम असं होतं. फक्त पाणी वगैरे घालण्याची लगेच इथे घाई करायची नाही. कसं कुठे काय ते पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. मटण घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. साधारण सव्वा टीस्पून इथे मी मीठ घातलेलं आहे, म्हणजे रोजच्या वापरातला चमचा आहे. पाणी वगैरे घालण्याची घाई करायची नाही. मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला हे मटण घातल्यानंतर सतत मिक्स करत एक दोन ते तीन मिनटं मस्त असं परतून घ्यायचं आहे. मटणाला स्वतःचं अंगचं पाणी सुटायला हवं. ते पाणी सुटलं तरच मटण लवकर शिजतं आणि चवीलासुद्धा झक्कास असं लागतं. तर इथे पाहू शकतात मी छान असं मिक्स करत करत एक दोन ते तीन मिनटं हे मस्त परतून घेणार आहे. इथे चूल आहे, करपूण आहे, म्हणून ना मी जरा सतत मिक्स करत राहते. धूर होतोय त्यामुळे थोडासा त्रास होतोय, पण चुलीवर काम करायला मजा मात्र फार येते. एक दोन तीन मिनटं परतून घेतलं. आता पाणी घालायचं नाही, वरतून झाकण ठेवायचं आणि झाकणावर पाणी घालून एक पाच मिनटं लो मीडियम फ्लेमवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून मटणाला अंगचं पाणी सुटेल. ताटात पाणी ठेवलं तर ते छान गरम झालं, वाफ होते, त्यामुळे मटण करपतसुद्धा नाही. एक पाच मिनटं आपण वाफ काढून घेतली, मटणाला छान पाणी सुटलंय. आता हे गरम केलेलंच पाणी मटण शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आळणी इथे आपण शिजवून घेतोय. गरजेनुसार इथे कोमट किंवा गरम पाणी वाढवून घ्यायचं. तर अजून एक तांब्याभर पाणी घातलंय. कुकरमध्ये अगदी कमी पाण्यामध्ये हे होतं, पण असं मोकळं शिजवताना पाण्याची गरज पडते. मस्त सुंदर रंग आणि सुगंध येतोय. तर उकळी आली, यावर झाकण ठेवून आता हे मटण शिजवून घ्यायचं. मध्ये मध्ये चेक करायचं, हलवायचं आणि छान असं शिजवून घ्यायचं.
इथे आपण आता मटन व्यवस्थित शिजवून घेऊया. पाणी कमी वाटल्यास ताटामध्ये पाणी घालायचं, गरम झाल्यास तेच पाणी त्यामध्ये ओतायचं. कुकरमध्ये तुम्ही करत असाल तर एक शिट्टी मोठ्या आचेवर आणि कमी आचेवर तीन ते चार शिट्ट्या करून कुकर गार होऊ द्यायचा. इथे मी आता चुलीच्या गरजेनुसार हे मटन शिजवून घेते.
तर चला आपलं मटण शिजतंय तर वाटणाची तयारी करू. हे कांदे भाजले होते, मी मध्येच काढून घेतले. मिक्सर जारमध्ये कांदे घातलेले आहे, त्याचसोबत हे छान लालसर खमंग भाजलेलं सुकं खोबरं, लसूण आहे, छान गावरान लसूण आहे, तर लसणीच्या पाकळ्यासुद्धा घातलेल्या आहे. एक इंच आल्याचे मी काप करून घेतले, तर आलं घालायचं. त्याचसोबत एक चमचा तीळ आहे. ही तीळ आधीच भाजलेली होती म्हणून मी परत भाजली नाही, तुम्ही खोबऱ्यासोबत भाजून घेऊ शकतात. यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा थोड्याशा घ्यायच्या, चव आणि सुगंध खूप मस्त लागते. एक लहान आकाराचा टोमॅटो आहे, त्याचे काप करून घेते. आता तुम्ही मटनमध्ये टोमॅटो घालत नसाल तर नाही घातलं तरीही चालेल, पण आमच्याकडे जाम आवडतो, रंग चव मस्त येते. आणि आता हे सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून वाटण करून घ्यायचं आहे, सरसरीत, खूप पातळ नाही. आता इथे काय झालं, नेमकं आम्ही वाटण काढलं आणि लाईट गेली. साधारण अर्धा पाऊण तास आम्ही लाईटची वाट पाहिली, लाईट काही आलीच नाही. आई म्हटल्या काही टेन्शन घेऊ नको, मी भरकन तुला पाटा वरवंट्यावर वाटून देते, अगदी छानच आपलं मराठमोळं गावरान गावाकडच्या पद्धतीचं हे मटण होऊन जाईल.
तर मी आईंना म्हटले की आपण जरा वेळ थांबूया, पण लाईट काही आलीच नाही आणि आम्ही संध्याकाळचा हा बेत केला होता आणि चूल आमची गच्चीवर आहे, त्यामुळे अंधारसुद्धा होत होता. म्हणून आई म्हटलं की काही नाही, मी दहा मिनिटात वाटून टाकते. तर मला काही इतकी सवय नाही आहे. मी म्हटले की मी वाटते, पण त्या म्हटल्या नको, हाताला वगैरे लागेल, मीच वाटून देते. तर इथे दोन बॅचेसमध्ये हे वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात कसं त्या छान वाटून घेताय आणि गरजेनुसार थोडं थोडं पाणीसुद्धा शिंपडून घेताय. मी कधी कधी वाटत असते, पण मला तितकी सवय नाही आहे, ते सगळं सांडलवंड होते त्यामुळे त्यांनीच वाटून दिलं. तर छान हे वाटण इथे वाटून झालं आहे, तुम्हाला पुढे मी दाखवेलच. मटणसुद्धा आपलं इथे परफेक्ट असं शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. तर इथे अळणी तयार झालं आहे, मुलांसाठी वगैरे काढून घ्यायचं. आता आपण पुढची फोडणी करूया. तर परत त्याच पातेल्यामध्ये मी तेल घेते. शिजलेलं मटण काढून घेतलं कारण भांडी काळी होतात म्हणून मी एकच पातेलं शक्यतो इथे वापरलेलं आहे. तर आता मटण म्हटल्यावर तेल वगैरे थोडंसं सरळ हाताने घातलं जातं, म्हणजे छान तरी वगैरे येते. तीन पळ्या तेल घेतलेलं आहे तेलाच्या किटलीतल्या पळीने. तेल हलकं गरम झाल्यानंतर जे वाटण आपण वाटून घेतलेलं होतं ते वाटण घालायचं आहे. पाटा वरवंट्यावर वाटल्यामुळे तर याची चव काय जबरदस्त होणार आहे तुम्ही अंदाज घेऊ शकतात. आणि घरात हे सगळ्यांना इतकं आवडलं होतं ना, दोन दिवससुद्धा हे खाल्लं गेलेलं आहे. तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. चूल आहे म्हणून मी मध्ये मध्ये छान मिक्स करत राहते, म्हणजे मला ते करपायला नको वगैरे अशी काळजी वाटत होती. तर आजचं हे स्पेशल मटण करण्यासाठी माऊली मसाले यांचा मी काळा मसाला आणि गरम मसाला वापरणार आहे. तुम्हाला हे मसाले ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर त्यांच्या वेबसाईटची लिंक आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी त्यांच्या डिटेल्स देते, तुम्ही जरूर ऑर्डर करा. यामध्ये मी तीन चमचे माऊली मसाले यांचा काळा मसाला घालते आणि एक ते सव्वा चमचा माऊली मसाले यांचा गरम मसाला घालते, म्हणजे एक चमचा आणि पाव चमचा इतका. उत्तम क्वालिटीचे खडे मसाले आणि मिरच्यांचा वापर करून घरगुती पद्धतीने छान पारंपरिक पद्धतीने हा मसाला तयार केला जातो. गेल्या सात आठ महिन्यांपासून मी माऊली मसाले यांचा मसाला नॉनव्हेजसाठी वापरते. माझ्या घरच्यांनासुद्धा मी पाठवला होता, सासरी माहेरी सगळ्यांना खूप आवडतो आणि आज सगळ्यांची इच्छा होती की काळं मटण खायचं आहे, तर मी तेच केलेलं आहे. तुम्हीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर आणि त्यांची लिंक आहे, मसाले जरूर ऑर्डर करा. तर इथे आपण मसाला घातला, थोडं पाणी घातलं, काही मटण शिजलेला स्टॉक घातला आणि तेल सुटेपर्यंत एक पाच सहा मिनटं परतून घेतलं. छान असं परतून झालं आहे, वाटण तयार झालं. हे शिजलेलं मटण आणि स्टॉक आहे तो घालायचा, गरजेनुसार पाणी वाढवायचं. माऊली मसाले यांचा जेव्हा आपण मसाला वापरतो तेव्हा आपल्याला वेगळी धणे पावडर, लाल तिखट, हळद वगैरे काही वापरण्याची गरज नाही आहे. यामध्ये सगळं समसमान प्रमाणामध्ये आहे, अगदी योग्य चवीचा हा मसाला आहे.
गरजेनुसार मी इथे पाणी वाढवलं आहे. आता इथे कमीत कमी हे पंधरा मिनटं तरी छान असं शिजणार आहे त्यानुसार. आणि छान बाजरीची भाकरी चुरून आमच्या घरी हा मटन रस्सा आज खाल्ला जाणार आहे, त्यामुळे आपण छान पाणी वगैरे घातली आहे. तरी रंग किती सुंदर आला आहे तुम्ही पाहू शकतात. कोथिंबीर घालायची आहे. इथे मी लाल तिखट अजिबात वापरलेलं नाही आहे, तरी तुम्ही या रस्स्याचा रंग पाहताय का कमालीचा आलेला आहे. कोथिंबीर थोडी जास्त घातली की चव छान लागते. याआधीसुद्धा मटणाची रेसिपी दाखवली होती, त्यामध्ये बरेच जण म्हणतात कोथिंबीरीची भाजी आहे की मटण आहे, तुम्हाला जसं समजायचं तसं तुमच्या गरजेनुसार तुम्ही कोथिंबीर घाला. दोन तीन टप्प्यात मी घातली आहे, पण इतकी अतिसुद्धा नाही घातलेली. थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून आपण इथे मीठ वाढवलं आहे. उकळी आली आहे. आता कमी आचेवर कमीत कमी एक दहा पंधरा मिनटं हे उकळून घ्यायचं आहे.
तर मंडळी इथे एक आठ ते नऊ मिनिटं मटन रस्सा मस्त उकळलेला आहे. आता आपण सर्व करूया.
तर मंडळी आजची ही मटन रस्स्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. तुमच्या कमेंटची मी वाट पाहते. मला कमेंट वाचून छान अजून काम करायला हुरूप येतो. मटन तुम्हाला दाखवलं नव्हतं की कसं शिजलेलं आहे, शंका नको म्हणून ते सुद्धा दाखवते. अगदी परफेक्ट हे मटन शिजलं आहे. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने हा गावरान झणझणीत मटन रस्स्याचा बेत जरूर करा. तुम्हाला मसाले ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माऊली मसाल्यांची लिंक आणि व्हॉट्सअप नंबर आहे, नक्कीच ऑर्डर करा. रेसिपी आवडली तर Like, शेअर, चॅनलला Subscribe करा.